नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. नितीन गडकरी यांच्या जवळच्या व्यक्तीचे निधन. भाजप नेते आणि विधान परिषदेचे माजी सदस्य, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते डॉक्टर रामदास आंबटकर यांचे Mahatma Gandhi medical mission health care सेंटरला चेन्नई येथे अचानक निधन झालेले आहे. त्यांना आता उपचार घेत असताना त्यांचे निधन झालेले आहे आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. माजी आमदार डॉक्टर रामदास आंबटकर यांच्या निधनाचे वृत्त ऐकून मला अतिशय दुःख झालेले आहे. भाजपचे संघटन मजबूत करण्यासाठी रामदासजींनी कठोर परिश्रम केलेले आहे, असे नितीन गडकरी यांनी म्हटलेले आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. पक्ष मोठा करण्यासाठी आणि पक्षाच्या उभारण्यासाठी रामदास आंबटकरांनी मोठे योगदान दिलेले आहे, असे नितीन गडकरी म्हणाले आहेत. आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करा. जय महाराष्ट्र.